गुंडाशी दोन करणाऱ्या आयपीएस किरण बेदी अवकाशात जीत देणारी महिला वैमानिक सौदागिनी देशमुख लेखणीची धारणा नगाभनातील चांदण्यांमधील चमचमणारी तारका होण्यासाठी तिला साथ द्या ती शिक्षणाची कारण स्त्री जेव्हा होईल शिक्षित तर कुटुंब राहील सुरक्षित धरू द्या असलेल्या शिक्षणाची आहे ती सुजा नागरिक भविष्याची खुली करा कवाडे शिक्षणाची घुमू द्या वारे श्री मुक्तीची पण ही नाण्याची एक बाजू दुसरी बाजू काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घालता पण मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला मात्र विसरतात मुलाला तुमच्या पुरव